मिरज शहरात गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून पोलिसांचे पथसंचलन. मिरज शहरात आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलीस ठाण्यामार्फत पोलिसांचे पथसंचलन घेण्यात आले. सदरचे पथसंचलन हे मिरज शहर पोलीस ठाणे ते गुरुवार पेठ, छत्रपती शाहू महाराज चौक, स्टेशन रोड, मीरासाहेब दर्गा रोड, किसान चौक ते लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, शनिवार पेठ, सराफकट्टा मार्गे गणेश तलावापर्यंत पथसंचलन घेण्यात आले. या पोलीस पथसंचलनात मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीत या आदींसह तीस पोलीस अधिकारी, वीस पोलीस अंमलदार यांच्यासह पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, राज्य राखीव दलाचे पोलीस कर्मचारी, दंगल नियंत्रण पथक आदी विभागाकडील पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. या पोलीस संचलनामागचा उद्देश गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये हा होता. यंदाचा गणेशोत्सव आणि ईद ए मिलादचा सण मोठ्या उत्साहात, आनंदाने आणि शांततेत पार पाडण्याचे आवाहन सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले असून कोणत्याही अफवांना बळी पडू नये असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. मिरज शहर पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण राजकर यांनी देखील संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवले आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.